भल्या भल्या शिकलेल्यांना षंढ करते जात, मानवतेच्या विरुद्ध सदा बंड करते जात. व्हिडिओच्या सुरुवातीलाच असं म्हणण्याचं कारण म्हणजे बीड पोलिसांनी घातलेल्या एका नवीन नियमावर अनेक दिवस शांत असलेल्या धनंजय मुंडेंनी केलेलं विधान. महाराष्ट्रात अनेकदा जातीयवाद उफाळून आल्याचं आपण पाहिलं, ज्याचा फायदा तोटा राजकारण्यांपासून लोकांपर्यंत सर्वांनी अनुभवलाय. सध्या बीडमध्ये असंच काहीसं घडतंय का? बीडमधल्या पोलिसांना आपलं आडनाव लपवण्याची वेळ का आली आहे? या संबंधी धनंजय मुंडेंनी अनेक प्रश्न उपस्थित केले. नेमकं काय सुरू आहे बीडमध्ये, असं काही आहे का? आणि आडनावावरून जात लक्षात येते म्हणून गणवेशावर किंवा प्लेटवर आडनावात का नाहीये? आणि मग या सगळ्या मागं नेमकं कुणाचा हात आहे? फक्त लोक याला कारणीभूत आहेत का? चला या सगळ्यावरच बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला मी नेमकं काय झालं, धनंजय मुंडे काय म्हणालेत हे सांगते. बीड येथे आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमादरम्यान धनंजय मुंडे उपस्थित होते आणि त्यावेळी ते म्हणाले, माझी तुम्हा सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की मधल्या काळात आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक समता उरलेली नाही. मला सांगायला लाज वाटते की या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का? असा सवाल देखील यावेळी धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला. आता बीड जिल्ह्यात एकेकाळी सर्व समाज एकोपाने राहत होता, मात्र गेल्या 10-20 वर्षामध्ये सामाजिक स्वास्थ्य पूर्णपणे बिघडले. का बीड पोलीस आपलं आडनाव लावत नाहीयेत? यामागची खरी कहाणी सुरुवातीपासून तुम्हाला सांगते. गुन्हागोविंदानं राहणारा समाज जातीपातीत बीडमध्ये विभागला गेलाय. या जातीय द्वेषाला मतांच्या टक्क्यासाठी राजकारण्यांनीच बळ दिलं. धार्मिक अधिष्ठान म्हणून पाहिला जाणारा गड आणि धार्मिक केंद्र हे ते त्या जातीच्या पाठीमागे उभे राहायला लागले. निवडणुकीत मराठा आणि ओबीसी उमेदवार एकमेकांसमोर उभे राहू लागल्याने दोन्ही समाजामध्ये जातीय तेढ वाढताना पाहायला मिळू लागली. यापूर्वी देखील निवडणुकीत जातीचा मुद्दा असायचा. याच निवडणुकीत तो उफाळून आलाय असं काही नाहीये बरं का, कारण बीड जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीला जातीय रंग हा काही पहिल्यांदा लागला नाही. कारण यापूर्वी ओबीसी असलेल्या केशरबाई क्षीरसागर यांनी बीडचं नेतृत्व केलं. जयसिंग गायकवाड भाजपकडून आणि राष्ट्रवादी दोन्हीकडून लोकसभेला निवडून आले. मात्र भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बीडची लढत कायमच मराठा विरुद्ध वंजारी अशीच राहिली. गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर प्रीतम मुंडे निवडून आल्या, पण प्रत्येक निवडणुकीत मराठा मते किती आणि वंजारी मतं किती हेच निवडणुकीच्या मतमोजणीपर्यंत चर्चिलं जायचं. गोपीनाथ मुंडेंच्या निवडणुकीपासून वाजवा तुतारी हटवा वंजारी अशी दबकी चर्चा सुरू असायची. पंकजा मुंडे राज्यात मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू होतं तेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अंतरवाली सराटीत आंदोलन सुरू होतं आणि यात ओबीसींचं नेतृत्व करणाऱ्या जिल्ह्यातील पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या आंदोलनास पाठिंबा देऊन मराठी आणि वंजारी यांच्यातील वादाला आणखी वाढवलं.
पंकजा मुंडे यांना दोन ठिकाणी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा बांधवांच्या आक्रोशाचा सामना करावा लागला. त्यामुळे पंकजा मुंडे यांनी हे मराठा आंदोलन नसून मुद्दाम जातीय तेढ निर्माण करण्यासाठी सुरू असल्याचं म्हणलं होतं. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झाला. नवख्या असणाऱ्या बजरंग सोनवणे यांनी मराठा मुस्लिम मतांच्या बळावर गोपीनाथ मुंडे यांच्या मुलीचा पराभव केला आणि वंजारी विरुद्ध मराठा हा वाद आणखीनच चिघळला. विधानसभेच्या निवडणुकीत धनंजय मुंडे मोठ्या मतानं विजयी झाले. मात्र डिसेंबर महिन्यामध्ये मस्साजोग येथील भाजपचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि ही हत्या करण्यामागं धनंजय मुंडे यांचे राईट हँड म्हणून ओळखले जाणारे वाल्मिक कराड याचा सहभाग असल्याचं पुढे आलं. त्यानंतर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये वंजारी विरुद्ध मराठा हा वाद, जुना जातीयवाद उफाळून आला. मनोज जरांगे पाटलांपासून ते सुरेश धस, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर यांनी मुंडे समर्थकांकडून घडवण्यात आलेल्या संतोष देशमुख यांच्या हत्येचा क्रूर कृत्याविरुद्ध गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत रान उठवलं. याचाच परिपाक म्हणून वाल्मिक कराड याची टोळी गजाआड झाली. CID चौकशी होऊन खटला दाखल झाला. खून, मारामाऱ्या, महिलांवरील अत्याचार याचं प्रमाण वाढत होतं. मागेल त्याला बंदुकीचं लायसन दिलं जात होतं. त्यामुळे बीड जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. अशातच गुन्हेगारीवर वचक ठेवण्यासाठी प्रयत्न करणारे पोलीस आणि त्यांची खाकी ही वादात सापडली. त्यामुळे प्रशासनातही काही बदल करण्यात आले. खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पोलीस कर्मचाऱ्यांपासून ते पोलीस अधीक्षकांपर्यंत अनेकांच्या बदल्या करण्यात आल्या. बीड जिल्ह्यात वंजारी विरुद्ध मराठा हा वाद केवळ सामान्य माणसापुरता न राहता तो प्रशासनातही कोण कोणत्या जातीचा आहे याची चर्चा होऊ लागली. कोणत्या समाजाचे अधिकारी बीड जिल्ह्यात अधिक आहेत हे समाज माध्यमात फिरू लागलं. जिल्ह्यातील आमदार, खासदार, पोलीस दलात आणि प्रशासनात एका जातीचे अधिक प्रमाणात कर्मचारी, अधिकारी असल्यानं इतर जातीवर अन्याय होत असल्याची भावना बोलून दाखवली जाऊ लागली. आम्हाला बंदोबस्त करतानाही आडनावावरून पोलिसांची जात ओळखण्याचा अनुभव आलाय. नेमप्लेटवरून हा माणूस मराठा आहे किंवा दुसऱ्या जातीचे, आपलं काय ऐकणार असं बोलताना ऐकलंय, असा अनुभव माध्यमांशी बोलताना नवनीत कावत यांनी सांगितलं होतं. त्यामुळे पोलीस प्रशासनानं याचीच दखल घेत आपल्या नेमप्लेटवरून आडनाव काढून टाकण्याचा निर्णय घेतला. बीड जिल्ह्यातील पोलिसांच्या नेमप्लेटवरून आडनाव काढून टाकण्यात आले आणि आता फक्त त्यांचं नाव ठेवण्यात आले, जेणेकरून पोलिसांच्या आडनावावरून त्यांची जात किंवा फक्त नावावरून जात ओळखली जाणार नाही आणि जो समज सध्या समाजात आहे तो दूर होईल.
बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी हा निर्णय सामाजिक सलोखा वाढवण्यासाठी आणि जातीयवाद कमी करण्यासाठी घेतलाय. हा सलोखा राखण्यासाठी आणि समाजात एकोपा निर्माण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. मात्र यावरच बोलताना सामाजिक समता राहिली आहे का असा प्रश्नचिन्ह धनंजय मुंडे यांनी कार्यक्रमात बोलताना उपस्थित केलाय. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या या विधानावर तुम्हाला काय वाटतं? म्हणजे हा निर्णय जातीय सलोखा राखण्यासाठी किंवा जातीवाद कमी करण्यासाठी पोलिसांनी घेतलाय असं एकीकडे पोलीस म्हणतात, मात्र सामाजिक समता राहिलेली नाही आहे असं आमदार धनंजय मुंडे म्हणतात. मग यावर कंक्लुजन काय, तुमचं मत काय, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.